नमस्कार, मी सुनीता, सुनीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे चिकन फ्राय. चिकन फ्रायसाठी लागणारे साहित्य मी इथं घेतलेले आहेत. चला तर बघूयात. मी इथं 50 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे सुकं कापून, अद्रक लसूण घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून. इथं मीडियम साईजचा कांदा लांब आकारात कापून घेतलेला आहे. आणि इथं एका पॅनमध्ये तीळ घेतलेले आहे 2 चमचे. हे सगळे साहित्य आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता आपले तीळ मस्त तडतड करून भाजत आहेत. त्याला काढून घेऊयात एका डिशमध्ये. तीळ भाजून झालेले आहेत आपले. आता मी इथं थोडंसं तेल टाकले सुकं खोबरं भाजून घेण्यासाठी. हे पण ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. कुठलेही पदार्थ बनवताना घाई करायची नाही. आपले सगळे साहित्य इथं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आणि इथे मी टोमॅटो भाजून घेत आहे अशा प्रकारे, बघू शकता. अलगद वरचं साल बाजूला होतं आहे टोमॅटोचं. टोमॅटो कट करून भाजायचं म्हणलं की खूप किचकट होतं सगळं, ते ओलं पाणी पाणी सगळं पॅनला चिटकतं, त्यामुळे अशा प्रकारे भाजून घेते मी. आता हे सगळे साहित्य मी एका मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्यामध्ये बारीक वाटून घेणार आहे. सगळे मिक्स करून तुम्ही पेस्ट बनवू शकता याची.
मध्ये मध्ये तुम्ही चमच्यानं फिरवून त्याची पेस्ट करू शकता. चला तर मग रेडी झालेली आहे आपली प्युरी. पूर्ण साहित्य आपण भाजून घेतलेलं, मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता मी घेणार आहे चिकन फ्राय. त्याला मी इथं कढई घेतलेली आहे, मध्ये तेल टाकणार आहे चिकन फ्राय बनवण्यासाठी. तुम्ही म्हणसाल की कढई किती घाण आहे या बाईची, तसं नाही आहे. मी आत्ता खोबरं कांदा वगैरे भाजून घेतले त्यामुळे ती लाल झालेली आहे. 4 चमच तेल टाकते मी. मी इथं 500 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. चिकन मॅग्नेट करण्यासाठी ठेवलेलं होतं मी, हळद दही मीठ लावून एक अर्ध्या तासासाठी स्वच्छ धुवून आपलं चिकन मॅग्नेट करून घेतले अर्धा तासासाठी. आता मी चिकन फ्राय बनवायला घेतले. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचे. कुठल्याही भाज्या तेल चांगलं गरम झालं तरच कडक तडका बसतो, नाहीतर आपली भाजी खमंग होत नाही कुठलीही. आपण पहिल्यांदा कांदा टाकून घेणार आहोत. बारीक कट करून घेतलेला आहे मी कांदा. होत आलेला आहे. आपण त्यामध्ये टाकणार आहोत मिक्सरला वाटून घेतलेली पेस्ट. थोडीशी कोथिंबीर बारीक कट केलेली. मी यामध्ये ज्वारीचं पीठ टाकून घेते 1 चमचाभर.
ज्वारीच्या पिठानं चव एकदम जबरदस्त येते आपल्या चिकन फ्रायला. कुठलंही नॉनव्हेज आपण बनवतोय त्यावेळेस आपण बाजरीचं किंवा ज्वारीचं 1 चमचा पीठ टाकायचं, त्यामध्ये परतून घ्यायचे. 5 मिनिटे परतून झालं की आपण त्यामध्ये मसाला ॲड करणार आहोत. मी इथं घरी बनवलेला मसाला घेते, खडे मसाल्यांचा बारीक वाटून ठेवलेला आहे मी. आणि हे 2 चमचे आपलं घरचं काळा मसाला आहे बनवलेला आणि कांदा लसूण मसाला अंबारीचा. आपण हे सगळं फ्राय करून घेऊयात. तर हे पूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. 1 चमचाभर मी पाणी ॲड करणार आहे यामध्ये, आपले मसाले व्यवस्थित शिजतील. 5 मिनिटासाठी असं सोडून द्यायचं आहे आपल्याला, त्याला तेल सुटेपर्यंत. तुम्ही इथे बघू शकता आपल्या मसाल्यांना मस्त कलर आलेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण चिकन टाकणार आहोत मॅग्नेट करून घेतलेलं. त्यामध्ये मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे चिकन. तुम्ही चिकन कसं बनवता मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कशा प्रकारे बनवता तुम्ही. मी तर अशा प्रकारे बनवते, ज्याची त्याची पद्धत वेगळी असते बनवण्याची. तुम्ही बघू शकता चिकन किती जबरदस्त दिसते आपलं. तर आपल्याला असंच 10-15 मिनिट परतत राहायचं आहे चिकन.
बघू शकता आपलं चिकन फ्राय रेडी झालेलं आहे. आणि इकडं माझं मटण शिजत आहे. मी मटणाची रेसिपी लवकरच तुम्हाला दाखवणार आहे ते पण. आज फक्त चिकन फ्रायची रेसिपी केलेली आहे. माझ्या मुलांना मटण आवडत नाही म्हणून चिकन फ्राय पण केलेलं आहे. बघू शकता आपलं चिकन किती जबरदस्त दिसते, बघताच तोंडाला पाणी सुटते. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.